हर घर तिरंगा संकल्पनेअंतर्गत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या विद्युत विभागातर्फे आयोजित करण्यात आलेल्या सायकल रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचं दिसून आलं. कल्याण डोंबिवलीतील विविध सायकलिस्ट ग्रुपचे दोनशेहून अधिक सदस्यांनी यामध्ये सहभाग घेतला. तर देशातील जनतेला आरोग्याचे महत्त्व पटवून देण्यासाठी फिट इंडिया चळवळही शासनातर्फे सुरू करण्यात आली आहे. या दोन्ही संकल्पनांवर आधारित केडीएमसी विद्युत विभागाचे नोडल अधिकारी सायकल उपक्रम प्रशांत भागवत यांच्या माध्यमातून कल्याण आणि डोंबिवलीतील दोन स्वतंत्र सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते.
आज कल्याण डोंबिवली महानगरपालिका आणि त्याचबरोबर शहरात विविध सायकलिस्ट क्लब यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण हर घर तिरंगा या कार्यक्रमाअंतर्गत आज जनजागृती सायकल रॅली आपण शहरात काढतोय. आज सकाळी त्याचा फ्लॅग ऑफ करून आपण सुरुवात केलेली आहे. जवळजवळ दीडशेपेक्षा जास्त सायकलिस्टनी या रॅलीमध्ये सहभाग नोंदवलेला आहे. याच्यातून आपण देशभक्तीवरचा संदेश नागरिकांपर्यंत देण्याचा प्रयत्न करतो आहे. हर घर तिरंगानिमित्त नागरिकांनाही आपण आवाहन करतो की त्यांनी पंधरा ऑगस्टला जास्तीत जास्त प्रमाणे आपला स्वातंत्र्यता दिवस साजरा करावा, प्रत्येक घरातही झेंडा फडकवण्याचा प्रयत्न करावा. आणि हर घर तिरंगानिमित्त मागच्या आठवड्यापासून आपल्या शहरात विविध कार्यक्रमही सुरू आहे. त्यानिमित्त हर घर तिरंगा आणि फिट इंडिया मूव्हमेंट या याला प्रोत्साहन देण्याकरिता आपण आजची सायकल रॅली सायकलिस्ट असोसिएशनबद्दल आयोजित केलेली आहे.
सर, मगाशी आपण एक मानस व्यक्त केला की आठवड्यातला एक दिवस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सायकलने पालिकेमध्ये येण्यासाठी, तर त्याबद्दल नेमकं?
आपल्याला माहीत आहेत की आपला शहर आणि आपली पृथ्वी वाचवण्याकरिता आपल्याला सस्टेनेबल जे आपली पद्धत आहे त्याला जास्त भर द्यायचे, म्हणून नेहमीप्रमाणे आपण मोटरसायकल किंवा व्हेकल्सचा वापर करत असतो, त्यामुळे प्रदूषणही होत असते. प्रदूषण कमी करण्याकरिता आठवड्यातून एक दिवस किमान आपले सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांनी सायकलवरून यावं ऑफिसला, अशी एक संकल्पना आपण विचार करतोय. येणाऱ्या कालावधीमध्ये सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांशी चर्चा करून कसे ते कार्यान्वित करता येईल, जेणेकरून पॉल्युशन पण कमी होईल, फिटनेसची एक एक मानसिकता नागरिकांमध्ये तयार होईल, आपल्या अधिकारी कर्मचाऱ्यांमध्ये तयार होईल आणि हळूहळू आपलं जे शहर आहे प्रत्येक नागरिकांमध्ये सायकलिंगबद्दल आणि एन्व्हायरमेंट फ्रेंडली ट्रान्सपोर्टबद्दल एक भावना निर्माण होईल.